आपण आता कर्क राशीकडे वळतोय. कर्क राशीच्या व्यक्तीला गुरु हा ग्रह अत्यंत महत्त्वाचा ठरतो. वास्तविक शनी हा ग्रह माणसाला खूप अडचणीत आणतो, खूप मनस्ताप देणं, कटकटी निर्माण होणं, अडचणी निर्माण होणं हे शनीचं काम आहे. पण याच्यावर सुद्धा कर्क राशीला जेवढा गुरु चांगला आहे तेवढा बाकीच्यांना नाही. कर्क राशीला गुरु हा अत्यंत भाग्याचा आहे आणि म्हणून कर्क रास ही एक जगात अतिशय चांगली रास आहे. राजकारणात काम करणारी रास आहे. कर्क राशीला लोकप्रियता इतरांच्यापेक्षा आपोआप जास्त मिळते. कर्क रास ही प्रवास करणारी रास आहे, राजकारणात काम करणारी रास आहे, सोशल कार्यात काम करणारी रास आहे. आणि नेत्यावर प्रेम करणं, देशावर प्रेम करणं, एक अतिशय सामाजिक सामाजिक कार्यात सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्यावर प्रेम करणं, सगळ्यांच्याशी समान वागणं, सगळ्यांच्याशी चांगले मधुर संबंध ठेवणं, या दृष्टीने कर्क रास ही अत्यंत चांगली रास आहे, चमकणारी रास आहे. आणि सिंह राशीला जसं राजकीय क्षेत्रात पुढे मिळतं तसं कर्क राशी जीवनाच्या सर्व क्षेत्रात झपाट्यानं पुढे जाते. त्या कर्क राशीला पुढे यायला वेळ लागत नाही. हा महिना आपणाला आरोग्याला अत्यंत चांगला आहे. तुमचं आरोग्य सुधारणार आणि तुम्हाला जर काही तुम्हाला एखादा वैचारिक बदल करायचा असेल तर तुमची वैचारिक बदल होणं, तुमची मानसिक स्थिती बदलणं आणि योग्य दिशा पकडणं या दृष्टीने हा महिना चांगला आहे. भाग्य ज्याला म्हणतात, भाग्य म्हणजे एक दार बंद झालं की दुसरं दार उघडलेलं आहे. भाग्य म्हणजे संधी. तर या महिन्यात अशा काही अफाट संधी लाभणार आहेत. विशेषतः परदेशात जाणं, तीर्थयात्रा करणं, मग आपला प्रवास, आपल्या लोकांच्या वेगवेगळ्या संधी मिळणं, परिचय होणं, या सगळ्या दृष्टीने, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने, परदेश प्रवासाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने, लोकांचं सहकार्य मिळण्याच्या दृष्टीने, प्रॉपर्टीच्या दृष्टीने, नोकरी आणि व्यवसायाला हा सर्व दृष्टीने महिना चांगला आहे. संतती सौख्याला चांगला आहे. भाग्याची कामं, धार्मिक कामं, कोणतीही शुभ कामं, या शुभ कार्यासाठी हा महिना अत्यंत चांगला आहे. संतती सौख्याला मुलांच्या संदर्भात एखादी चांगली घटना घडेल. जे लेखक आहेत, प्रकाशक आहेत, ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत त्यांना संधी मिळणं, लोकांचं सहकार्य मिळणं, आणि प्रॉपर्टीला हा महिना चांगला आहे, वैवाहिक सुखाला चांगला आहे. आणि तुम्ही या महिन्यात विशेषतः आपल्या मोठ्या कामात पत्नीचा सल्ला घेतला तर पत्नीचा सल्ला या महिन्यात तुम्हाला विशेष लाभदायक ठरणार आहे. तेव्हा विशेषतः भागीदारी व्यवसाय, तुमचा भागीदारी व्यवसाय असला तर भागीदारी व्यवसाय अत्यंत चांगला जाणार आहे. तुमचे निर्णय बरोबर येणार आहेत आणि तुम्हाला पुढच्या दोन तीन महिन्याचं नियोजन करण्याला हा महिना चांगला आहे. तेव्हा आपण या महिन्याचा चांगल्या परिस्थितीचा, चांगल्या ग्रहांचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा, फायदा करून घ्यावा, हे महत्त्वाचं आहे.